भातकुली तालुक्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. या संदर्भात तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तात्काळ पिकांचे पंचनामे करून पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत, या आशयाचे निवेदन कृषी अधिकारी, कृषी कार्यालय व भातकुली तहसीलदार कार्यालय येथे शेकडो शेतकऱ्यांसोबत संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी निवेदन दिले. या दौऱ्यातून शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न कदम यांनी केला आहे.
भाऊ, आपण निवेदन काय दिला?
पीक विमाचे पैसे भेटलेच पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
आज आपण बघत आहे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सततधार पाऊस, ज्याच्यात भातकुली तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकरी संघटनेच्या माध्यमात तहसीलदार यांना मी निवेदन दिलं, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, पीक विमा न पाहणी करता सरसकट पीक विमा कास्तकारांना द्या आणि जे नापिकीचे पैसे आहे ते पण का शेतकऱ्यांना भेटले पाहिजे. का शेतकऱ्याची पोझिशन एकदम वाईट आहे. आज सतत सतत पाऊस चालू आहे, म्हणजे एकही दिवस हे नाही आहे. पराठी गेलेली आहे, तुमचं सोयाबीन गेलं आहे, तूर जळलेली आहे, म्हणजे अनेक समस्या आज शेतकऱ्यावर आलेल्या आहेत. शेतकऱ्यावर उद्या आत्महत्या करण्याची पाळी येऊ नये म्हणून माझी प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही शेतकऱ्यांना मदत करा, हीच माझी शासनाला विनंती आहे.
पराठीमध्ये सर्व पाणीच पाणी आहे आणि गांजलगाव जेवढं वागलं आहे की तिथं डुकरं वसात करून राहिले. सोयाबीनाची कंडिशन अमरवेलानं खाल्ली, सोयाबीन गेले आहे, सोयाबीनला शेंगा नाही.
सोयाबीन मध्ये एवढा अमरेला आहे का ते सोयाबीन पीक येऊ शकत नाही आणि तूर पण त्यानं उद्ध्वस्त झालेली आहे आणि प्रत्येक शेतात एवढा पाऊस आहे, एवढं पाणी थांबलेलं आहे का ते पीक येणारच नाही. म्हणून हा ओला दुष्काळ शासनानं जाहीर करावा अशी आमची संकल्प.
सरसकट करा, काही पाणी नाही, पाणी नाही, काही नाही.
विशेष नाही, सर्वे करू नये आणि डायरेक्टली
सरसकट पीक विमा जाहीर करा आणि नुकसान ओला दुष्काळ झाला त्याला काही पाहणी नका करू, कारण की वास्तविकता सगळ्यांना माहीत आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये भातकुली तालुक्यामध्ये भातकुली सर्कलमध्ये अमरावती सर्कल एवढा पावसाने हैदोस हे केला की आज शेतकरी फार म्हणजे प्रचंड वेदनास्थळी आहे. म्हणून माझी शासनाला आणखी एक वेळा विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही पीक विमा आणि सरसकट मदत जाहीर करा शेतकऱ्यांना.
शेतकरी कर्जबाजारी झाला,
शेतकरी फार कर्जबाजारी झाला, शेतकऱ्याची आता मानसिक राहिलेली नाहीये.
मानसिकता नाही राहिली.
आमच्या मानसिकता तुम्ही छळ करू नका, ही आम्हाला एक विनंती आहे आमची.
शेतकरी संघटनेचा.